दैनिक तरुण भारत संवादच्या सिंधुदुर्ग आवृत्तीच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन सावंतवाडी येथे मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आलं. पाहूया. दैनिक तरुण भारत संवादच्या सिंधुदुर्ग आवृत्तीच्या स्वतंत्र दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन गुरुवार सोळा ऑक्टोबरला सावंतवाडी येथील श्रीदेव नारायण मंदिरात करण्यात आलं. यावेळी लोकमान्य मल्टीपर्पज सोसायटी आणि तरुण भारतच्या संचालिका सई ठाकूर बिजलानी, प्रमुख अतिथी म्हणून सावंतवाडी संस्थानच्या युवराज्ञी श्रद्धाराजे भोसले, ज्येष्ठ साहित्यिक Pravin Bandekar, B S Bandekar art कॉलेजचे अध्यक्ष रमेश भाट, प्राचार्य उदय वेले, तरुण भारत संवाद सिंधुदुर्ग रत्नागिरी आवृत्तीचे संपादक शेखर सामंत, सामाजिक कार्यकर्ते नकुल पारसेकर, तसेच तरुण भारत संवादचे वितरण व्यवस्थापक सचिन मांजरेकर, जाहिरात व्यवस्थापक श्याम पंडित, तरुण भारत संवादचे उपसंपादक राजेश मोंडकर, लोकमान्य सोसायटीचे रिजनल मॅनेजर प्रवीण यादव आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
यावेळचा दिवाळी अंक आम्ही एक वेगळा प्रयोग करतोय. तरुण भारतचा दिवाळी अंक हा एक खास वाचकांसाठी एक वेगळी मेजवानी असते. आमचा एक अंक जो ऑल एडिशन मध्ये जातो तो खूपच पॉप्युलर आहे, पण अशी एक डिमांड येत होती की आपल्या सिंधुदुर्गासाठी, सिंधुदुर्ग आवृत्तीसाठीचा एक स्वतंत्र दिवाळी अंक निघावा आणि आवृत्ती या सिंधुदुर्गातील बऱ्याच लेखकांना असतील, वेगवेगळी माहिती त्यात समावेश व्हावा अशी एक मागणी होती. आणि या मागणीचा विचार करून यावर्षी पहिल्यांदाच आम्ही सिंधुदुर्ग आवृत्तीचा एक स्वतंत्र दिवाळी अंक या वर्षी जो प्रसिद्ध करतोय आणि त्याचं प्रकाशन आता होणार आहे.
सर्वांना नमस्कार. आज तरुण भारत सिंधुदुर्ग दिवाळी अंकाच्या प्रकाशन कार्यक्रमात मला सहभागी केलं आहे, त्याच्यासाठी मला खूप आनंद आणि गर्व वाटते. कारण जसं सामंत सरनी सांगितलं की हे अंकातून आपल्याला सिंधुदुर्ग आणि सावंतवाडी मातीतील कला, संस्कृती आणि परंपरावर सुंदर दर्शन घडते. ह्याच्यासाठी मी तरुण भारत परिवारांना, साई ठाकूर बिजलानी, किरण ठाकूरजींना मनपूर्वक शुभेच्छा देते आणि आपण सर्वांना आनंद, प्रकाश आणि प्रेमाने भरलेली दिवाळीची खूप खूप शुभेच्छा.
खरं म्हणजे जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथून तिथून दिवाळी अंक प्रकाशित होत आहेत हेही आपल्याला माहिती आहे. म्हणजे अमेरिकेमध्ये मराठी माणसं आहेत तिथे त्यांचा स्वतंत्र दिवाळी अंक, दोन तीन दिवाळी अंक तिथून निघतात. महाराष्ट्राच्या बाहेर गोवा असेल, कर्नाटकमध्ये अनेक बेळगावमधून अंक प्रकाशित होत आहेत, इंदूरमधून, मध्य मध्य प्रदेशामधून दिवाळी अंक प्रकाशित होत आहेत. म्हणजे याचा अर्थ जिथे जिथे मराठी माणूस आहे तिथे तिथे दिवाळी अंक तिथल्या तिथल्या मराठी माणसांकडून प्रकाशित होत आहेत आणि हे आपलं एक सांस्कृतिक वैशिष्ट्य म्हणून आपण धरतोय.
दुसरी एक महत्वाची गोष्ट आपल्याला हेही माहिती आहे की जसं पहिलं वृत्तपत्र, मराठी वृत्तपत्र सुरू करण्याचा मान सिंधुदुर्गातील बाळशास्त्री जांभेकरांकडे जातो, तशाच पद्धतीने मराठीतला पहिला दिवाळी अंक जो प्रकाशित झाला, मासिक मनोरंजन, मनोरंजन मासिकाचा दिवाळी अंक होता तो, तो सुद्धा आपल्या शिरोड्यामधल्या म्हणजे सिंधुदुर्गामधल्याच व्यक्तीने प्रकाशित केलेला होता. काशीनाथ रघुनाथ आजगावकर हे त्यांचं नाव, आणि आजगावकर या आडनावाला जोडून त्यांनी मित्र, म्हणजे बंगालीचा प्रभाव होता त्या काळामध्ये साहित्यावर, आणि त्याच्यामुळे त्यांनी मित्र हे टोपण नाव घेतलेलं होतं. का र मित्र या नावाने त्यांनी तो अंक संपादन केलेला होता. म्हणजे अशा प्रकारे आपल्या जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आहे की पहिलं वृत्तपत्र आपल्या सिंधुदुर्गातल्या माणसाने प्रकाशित केलं, पहिला दिवाळी अंक सुद्धा मराठीमधला आपल्याच सिंधुदुर्गातल्या याच मातीमधल्या मराठी माणसाने प्रसिद्ध केलेला होता. आणि या सिंधुदुर्गामधून आता सिंधुदुर्गाचं स्वतंत्र अस्तित्व दाखवणारा सांस्कृतिक वैशिष्ट्य असलेला अशा प्रकारचा हा अंक प्रकाशित होतोय आणि त्याचे आपण सर्वजण साक्षीदार आहोत, याचा निश्चितपणे आनंद आहे.
दिवाळी अंकाच्या खूप खूप शुभेच्छा. याला खूप यश प्राप्त होवो. आणि त्यानिमित्ताने मला एक गोष्ट सुचवावीशी वाटते की आता राधा मॅडमनी याची चित्र केलेली आहेतच, पुढील वर्षीचं मुखपृष्ठाची जबाबदारी बांदेकर कॉलेजकडे तुम्ही घेता, ते विद्यार्थ्यांबरोबर निश्चितपणे काम केलं जाईल. खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Me B N Bandekar College of Fine आर्ट्सतर्फे तरुण भारतना त्यांनी जो सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरती नवीन पद्धतीने एक दिवाळी अंक काढलेला आहे, त्यांना मी शुभेच्छा देतो B N Bandekar College of Fine आर्ट्सतर्फे. Thank you.
प्रकल्प आहे, तो कधी होईल त्याची आता मी सांगू शकत नाही, पण नक्कीच ते आम्ही करू येत्या काळात. I H एममुळे माझं इथे येणं वारंवार होतं. याच्या पुढे कार्यक्रमांना मी दिसेन, जास्ती उपस्थिती माझी लाभेल. सचिन आणि शेखर नेहमीच बोलवत असतात इथे, ते लोक असतात. तुम्हाला काही गरज लागली तरी तरुण भारत लोकमान्यच्या माध्यमातून आम्ही करायचा प्रयत्न करतो सावंतवाडीसाठी, जितकं सिंधुदुर्ग सावंतवाडीसाठी जितकं करता येईल तेवढं. आज इथे आले, मला खूप आनंद आहे. आपण म्हणतो ना की जे आपण खरंच मनाने मागतो ते सगळं मिळतं आपल्याला. तर कालच मी विचार करत होते की घरात एक आकाशकंदील आणला पाहिजे, तर आज इथे आले तर नक्कीच याच्यातला या सुंदर कंदिलापैकी कुठला तरी एक घेईन. आणखीन मी म्हणेन की सावंतवाडी खूप सुंदर आहे, असंच राहू दे. आणि इथल्या लोकांमध्ये खूप क्रिएटिव्हिटी आहे, त्याच्यासाठीच आम्ही इथे वेगळे वेगळे इन्स्टिट्यूट्स ओपन करायचा आमचा प्रकल्प आहे येत्या काळामध्ये.
इथल्या क्रिएटिव्हिटीला वाव देण्यासाठी माझे वडील नेहमीच प्रयत्न करत असतात. जितकं फायनान्शियली होऊ शकतं तेवढा आम्ही प्रयत्न करतो. बाकी इथली गव्हर्नमेंट पण आम्हाला खूप सपोर्ट करते, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. इथली लोकंसुद्धा आम्हाला तरुण भारतला आम्हाला मला वाटतं खूपच त्यांनी वर्षानुवर्ष सपोर्ट केलेला आहे आणि याच्या पुढेही तुम्ही करत राहाल याची मी मला खात्री आहे. इथे आले त्याचा खूप खूप आनंद आहे आणि ही दिवाळी तुम्हा सगळ्यांना खूप आनंदाची जावी इतकी प्रार्थना करते. Thank you.
यावेळी तरुण भारत अंकासाठी चित्र रेखाटणाऱ्या सौ राधा गावडे यांचा सत्कार संचालिका सई ठाकूर बिजलानी यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन उपसंपादक मंगल नाईक जोशी यांनी केलं.